चला तर आज आपण बघूया डॉ. आ. ह. साळुंखे यांच्या मन निरभ्र व्हावं या पुस्तकातील तिसरा लेख. या लेखाचं नाव आहे अश्रूंचा आदर केला पाहिजे. तर चला बघूया. दिल्लीतल्या परिसंवादात त्या सिंधी लेखकाचे डोळे सिंधुभूमीच्या आठवणींनी पाणावले आणि त्या दृश्यानं आमचीही मनं हेलावून गेली. जेव्हा जेव्हा त्या प्रसंगाची आठवण होते तेव्हा तेव्हा माझं मन अश्रूंचा अर्थ लावण्यात मग्न होऊन जातं. असं वाटतं की अश्रू ही निसर्गानं माणसाला दिलेली एक फार मधुर, अतिशय सुंदर देणगी आहे. ती त्याच्या जीवाचा भार हलका करणारीही आहे आणि त्याला जीवन जगण्यासाठी नव्यानं ताजंतवानं करणारीही आहे. माणूस अश्रूंच्या द्वारे नाना तऱ्हांनी आत्माविष्कार करतो. सजीव निर्जीव अशा बाह्यसृष्टीचे मृदू प्रखर स्पर्श अनुभवताना त्याच्या अंतःसृष्टीमध्ये उठलेल्या सूक्ष्म स्थूल तरंगांना प्रकट होण्याची वाट इतर अनेक वाटांप्रमाणे अश्रूंमधूनही मिळते. माणूस कधी हंबरडा फोडतो तर कधी आक्रोश आक्रंदन करतो. तो कधी ओक्साबोक्शी रडतो तर कधी त्याच्या डोळ्यांतून अश्रूंचा पूर वाहतो. कधी त्याचा कंठ दाटून येतो तर कधी अश्रू आतल्या आत आवरून धरले जातात. कधी त्याचे डोळे पाणावतात तर कधी नुसत्या पापण्या ओलावतात. आविष्काराचे हे प्रकार जसे अनुभवाच्या तीव्रतेवर अवलंबून असतात तसेच तो अनुभव घेणाऱ्या व्यक्तीच्या स्वभावधर्मानुसार ते वेगवेगळं रूप धारण करतात. अश्रूंच्या मागं अनेक कारणं असतात. दुःखद प्रसंग ओढवला असता शोकाच्या आवेगानं मनुष्य अश्रू ढाळतो. कधी घाबरगुंडी उडाल्यामुळं वा ताण असह्य झाल्यामुळे मोठं रडू कोसळतं. कधी इतरांचं दुःख पाहून सहानुभूतीमुळं त्याच्या डोळ्यांतून अश्रू आपोआप नकळत ओघळतात. कधी सात्त्विक संतापानंही त्याचे डोळे अश्रूंनी डबडबतात. कधी आदरणीय व्यक्तीनं केलेल्या अनुचित आघातामुळं, अपमानामुळं धक्का बसल्यानं डोळे पाणावतात तर कधी जिव्हाळ्याच्या मित्रानं केलेल्या विश्वासघातामुळं जीव कासावीस होऊन पापण्या ओलावतात. कधी आनंदानं वा स्वप्नपूर्तीनंही डोळ्यांमध्ये अश्रू उभे राहतात. आणि प्रत्येक वेळी यातील कारणं स्वतंत्रपणे सुटीसुटीच उपस्थित असतात असं नाही. त्यांची नानाविध मिश्रणंही अश्रूंना जन्म देतात. ज्याच्या डोळ्यांत अश्रू उभे राहतात त्याला स्वतःलाही आपल्या अश्रूंचं नेमकं कारण कळतंच असं नाही. ते इतके उत्स्फूर्त असतात की निदान अश्रूंच्या क्षणी तरी त्याला त्यांच्या कारणांचं सुस्पष्ट भान असण्याची शक्यता नसते. स्वतःच्या अश्रूंचा अर्थ स्वतःपासून खूप अलिप्त झाल्याखेरीज स्वतःला नीट कळू शकत नाही हे एक प्रकारे अश्रूंचं गूढ सौंदर्यच म्हणायला हवं. स्वतःचा मूळ चेहरा तरी स्वतःला कुठं दिसत असतो? आरशात पाण्यात छायाचित्रात दिसतं ते आपल्या चेहऱ्याचं प्रतिबिंब असतं. तो खरा चेहरा नसतो. तो आपल्याकडं पाहणाऱ्या इतरांना मात्र दिसत असतो. अर्थात बाहेरून आपला नुसता चेहरा पाहणाऱ्यांना आपलं मन नेमकेपणानं कळतंच असं नाही. तशीच स्थिती अश्रूंच्या बाबतीतही असते. आपल्या डोळ्यांत अश्रू येतात एका कारणानं आणि पाहणारी व्यक्ती त्याचा संबंध दुसऱ्याच कारणाशी लावू शकते. आपल्याला एखाद्याच्या अश्रूंचं नेमकं कारण कळो वा ना कळो, ज्यांना आपण हल्ली नक्राश्रू म्हणतो त्यांच्यासारखे काही अपवाद वगळता इतर कोणत्याही अश्रूंविषयी आपण नकारात्मकता बाळगू नये, एवढं मात्र जरूर नोंदवलं पाहिजे. कारण अश्रूंचा अपमान हा निसर्गाच्या एका महान निर्मितीचा अपमान होय. ज्यांची मनं विकारानं गढूळ वा बोथट झालेली असतात अशी काही माणसं दुसऱ्यांच्या अश्रूंची टवाळी करतात. या लोकांना त्यांनी स्वतः ढाळलेले अश्रू आठवत नाहीत, पण इतरांचे अश्रू पाहून मात्र ते त्यांना घाबरट वा रडके ठरवतात. सगळेच अश्रू रडण्याचे नसतात हे समजण्याचा त्यांचा आवाकच नसतो. त्यांच्याकडं तेवढी सहृदयताही नसते. लोकांचं दास्य आणि दारिद्र्य पाहून आपण रात्रभर अश्रू ढाळून उशी भिजवली आहे अशा अर्थाची विधानं अनेक महापुरुषांनी केली आहेत. त्यांचे अश्रू खरंतर पृथ्वीमोलाचे असतात. दुसऱ्या बाजूला होरपळून काढणाऱ्या, दुःखाग्नीनं जळत असलेल्या दीनदुबळ्यांच्या डोळ्यांतील अश्रू हे त्यांच्या जगण्याला मोठा आधार देत असतात. आणि अत्यंत खंबीर, दृढ पराक्रमी व्यक्तींचेही डोळे विशिष्ट प्रसंगी करुणेनं, मायेनं वा अशाच एखाद्या भावोत्कट कारणानं पाणावतातच. आपली जात पराक्रमी असल्यामुळं आपल्या जातीच्या माणसाचे डोळे कधी पाणावणं शक्यच नाही, अशा विचित्र वल्गना करणाऱ्या लोकांना अश्रूंचा किंबहुना जीवनाचाच अर्थ कळलेला नसतो. खरंतर माणसानं इतरांच्या आणि स्वतःच्याही अश्रूंचा आदर केला पाहिजे. त्यांचे उपकार मानले पाहिजेत. त्यांच्याविषयी कृतज्ञ असले पाहिजे. आपण तसं करू शकलो नाही तर अश्रू ढाळणारी व्यक्ती कलंकित होत नाही, पण आपण मात्र मनुष्यत्वाला मुकतो. संवेदनशील व्यक्तीचे पाणावलेले डोळे हे जगातील एक महान तीर्थक्षेत्र आणि त्या डोळ्यांतील अश्रू हे जगातील एक अत्यंत पवित्र पावक तीर्थजल होय. ज्याला हे उमजलं त्याचं काळीज नक्कीच जिवंत असतं.